Live live.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Happy birthday to you.
Amit साहेब ठाकरेंचा, अमित साहेब अंगारे.
शुभेच्छा, वाढदिवसाच्या मनसे शुभेच्छा, वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा, वाढदिवसाच्या मनसे शुभेच्छा. युवा सम्राट अमित साहेब ठाकरे यांचा.
आज तरुण हृदय सम्राट माननीय अमित ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे आणि प्रत्येक महाराष्ट्र सैनिकासाठी हा उत्साहाचा क्षण आहे. आज त्यांच्यासाठी आम्ही मंत्रालय आणि विधान भवन आणि लालबत्तीचा गाडी असलेला केक बनवला होता. याचं कारण म्हणजे माननीय अमित साहेब ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी ज्या प्रकारे आवाज उठवत आहेत, रस्त्यावरचा आवाज हा विधानसभेत पोचला पाहिजे अशी प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाची इच्छा आहे. आणि लवकरच या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगलं यश मिळून माननीय अमित साहेब नक्कीच या मंत्रालयामध्ये, महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये पोहोचतील हे मात्र निश्चित आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्र सैनिक रात्रंदिवस कामाला लागलेलो आहोत.